हा हॅलो नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मस्त अशी झणझणीत तर्रीदार मोड आलेल्या मटकीची रस्सा भाजी. तुम्ही बघू शकता ह्या भाजीला किती छान अशी तर्री आलेली आहे, कलरही खूप छान आला आहे आणि चवीला म्हणाल तर एक नंबर. नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीने मी ही भाजी दाखवणार आहे, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्याआधी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली तर लाईक शेअर नक्की करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. मटकीची रस्सा भाजी बनवण्यासाठी सर्वात प्रथम मी इथे मोड आलेली मटकी घेतलेली आहे. थंडीत देखील मटकीला जास्तीत जास्त मोड कसे आणायचे त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोडेड आहे, तोही तुम्ही चेक करू शकता. वरती आय बटनवर सुद्धा तुम्ही क्लिक करू शकता. तर इथे मी मोड आलेली मटकी घेतलेली आहे, ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. इथे मी घरीच मोड आणलेली मटकी घेतली आहे, त्यामुळे मी एका पाण्याने धुवून घेतली आहे. तुम्ही जर मार्केटमधली मटकी वापरणार असाल तर दोन ते तीन वेळा पाण्याने धुवून घ्या. आता इथे मटकी मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. त्यामध्ये आता आपल्याला जवळजवळ दीड ग्लास पाणी टाकायचे आहे, कारण ही मटकी आता आपल्याला उकडायला ठेवायची आहे. तर त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. मीठ हळद टाकल्यानंतर ही मटकी आपल्याला उकडायला ठेवायची आहे. जर मटकी तुम्ही कुकरला शिजवून घेणार असाल तर कुकरला मीडियम फ्लेमवरती एक शिट्टी काढून घ्यायची आहे. मटकी उकडेपर्यंत एका साईडला आपण मसाला तयार करून घेऊया. दोन मीडियम साईजचे कांदे मी मोठ्या साईजमध्ये कापून घेतलेले आहे आणि ते आता आपल्याला तव्यावरती छान फ्राय करून घ्यायचे आहे. फ्राय करताना आपल्याला त्यावरती थोडे तेल सोडायचे आहे. आपल्या चॅनलवरती इतरही रस्सा भाजीचा व्हिडिओ ऑलरेडी अपलोडेड आहे, त्याही तुम्ही चेक करू शकता. वरती आय बटनवर सुद्धा तुम्ही क्लिक करून त्या व्हिडिओज बघू शकता. आता इथे कांदा आपण छान परतून घेतलेला आहे. आता एका साईडला आपण थोडंसं खोबरं देखील तव्यावरती भाजून घेणार आहोत. खोबरं भाजताना आपण तेलाचा वापर नाही केलेला आहे. त्यानंतर मी इथे दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता इथे मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि तव्यावरती आपल्याला कांदा, खोबरं आणि लसूण फ्राय करून घ्यायचे आहेत आणि तव्यावरून एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे आणि थंड करत ठेवायचे आहे. कांदा, खोबरं आणि लसूण थंड झाल्यानंतर त्यामध्ये मी कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक इंच आल्याचा तुकडा ह्यामध्ये मी ॲड केलेला आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. त्याची स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर कढईमध्ये मी तेल तापवून घेतलेले आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये मी थोडेसे जिरे आणि मोहरी ॲड केलेली आहे. जिरे मोहरी तेलावरती आपल्याला छान तडतडू द्यायची आहे. त्यानंतर लगेचच आपण जो मसाला मिक्सरमध्ये ग्राइंड केला होता तो मसाला आपण तेलावरती छान फ्राय करून घेणार आहोत.
मसाला तेलावरती मीडियम फ्लेमवरती आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. मसाला तेलावरती छान फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये आपण आता मसाले ॲड करणार आहोत. एकीकडे मटकी उकडत टाकली होती, तीही उकडून झालेली आहे. आता ह्या मसाल्यामध्ये मी अर्धा चमचा काळा मसाला टाकलेला आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. हे सर्व मसाले आपल्याला तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचे आहेत. मीडियम फ्लेमवरती हे सर्व मसाले आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे, जेणेकरून मसाल्याचा कच्चा स्वाद देखील येणार नाही. आता आपण मटकी उकडत असताना त्यामध्ये थोडी हळद टाकली होती, त्यामुळे मसाल्यामध्ये आपण थोड्या प्रमाणात हळद टाकलेली आहे. त्याचबरोबर एक चमचा धना पावडरही मी ॲड केलेली आहे. आता हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेणार आहोत. त्यानंतर पुन्हा तेल सुटेपर्यंत मीडियम फ्लेमवरती आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. इथे गॅसची फ्लेम मी लो टू मीडियम ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कुठेही मोठी करायची नाही आहे, जेणेकरून मसाला छान परतला जाईल. जर मोठ्या गॅसवरती हा मसाला जर तुम्ही परतला तर तेलही सुटणार नाही आणि शिवाय करपलेला वासही मसाल्याला लागेल. त्यामुळे ही प्रोसेस तुम्हाला स्किप करायची नाही आहे. मसाला लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. याच्यावरच मसाल्याची तर्री अवलंबून असते. आता मसाल्याला छान तेलही सुटलेले आहे. आता ह्यामध्ये आपण जी मटकी उकडून घेतलेली होती ती मटकी आपण ह्यामध्ये घालणार आहोत आणि ही मटकीही या मसाल्यामध्ये आपण छान परतून घेणार आहोत. पुन्हा तेल सुटेपर्यंत आपल्याला ही मटकी तेलावरती अशीच फ्राय करायची आहे. इथे मी ऐंशी टक्के मटकी शिजवून घेतलेली आहे. आता ह्यावरती आपल्याला जवळजवळ एक ते दोन मिनिट झाकण ठेवायचे आहे, जेणेकरून पटकन तेल सुटेल. आता बघूया इथे थोड्या वेळानंतर मटकीला छान तेल सुटलेले आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला ह्यामध्ये आपण जे मटकी उकडलेलं पाणी आहे ते त्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. ह्यामध्ये आपल्याला गरम पाणीच ॲड करायचे आहे. थोडे थोडे करून आपल्याला ह्यामध्ये पाणी ॲड करायचे आहे. जसं तुम्हाला रस्सा हवा आहे त्यानुसार आपण ह्यामध्ये पाणी ॲड करू शकता. आता बघा मटकीला मसाल्याचा रंग मस्त आलेला आहे. ह्या टप्प्यावर आपण हळूहळू गरम पाणी घालतोय. पाणी घालताना भाजीचा वास तर अप्रतिम येतोय. मटकी रस्सा भाजीमध्ये पाणी खूप पटकन शोषते, त्यामुळे जास्त पातळपणा नको. मी इथे जेवढे पाणी मटकी उकडायला घातले होते तेवढेच ॲड केलेले आहे. वरतून अजून पाणी मी ॲड केलेले नाही. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ॲडजस्ट करू शकता. पाणी घातल्यानंतर भाजीला नीट ढवळा. मसाला तळाशी बसलेला असेल तर वर येतो. आता हा रस्सा छान उकळला की मटकी अगदी मऊ होते आणि रस्स्याला देखील छान घट्टपणा येतो.
मटकीची रस्सा भाजी म्हणजे आपल्या रोजच्या स्वयंपाकातील एकदम कम्फर्ट फूड आहे.
बारीक गॅसवरती आपल्याला हा, हा रस्सा छान उकळून घ्यायचा आहे.
त्यामुळे भाजीला रंगही सुरेख येईल आणि चवही छान येईल आणि घट्टपणाही भाजीला छान येईल. आता ह्यामध्ये थोडेसे चवीनुसार मी मीठ ॲड केलेले आहे. आपण मग मटकी उकडताना देखीलही त्यामध्ये मीठ टाकलेले होते. मसाला शिज शिजवतानाही आपण त्यामध्ये थोडेसे मीठ टाकलेले होते, त्यामुळे आता एकदम कमी प्रमाणात आपण ह्यामध्ये मीठ ॲड केलेले आहे. त्यानंतर वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि इथे बघू शकता तुम्ही आपली मटकीची रस्सा भाजी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता भाजीला किती छान तर्री आलेली आहे, कलरही खूप छान आलेला आहे आणि चवीला म्हणाल तर एक नंबर. तुम्हाला ही मटकीची रस्सा भाजी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल किंवा चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून अशाच नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पोहोचेल. भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.